नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आता अधिक काळ सेवा देता येणार आहे. कारण की सरकारकडून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय चेंज केलं जाणार आहे अशी बातमी समोर आली आहे. अशा परिस्थितीत आता आपण या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सध्याचे सेवानिवृत्तीचं वय किती? सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं आहे. एवढेच नाही तर देशातील जवळपास पंचवीसहून अधिक राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय हे देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ वर्ष एवढं निश्चित करण्यात आलं आहे. विशेष बाब अशी की महाराष्ट्रात देखील असं काही कर्मचारी आहेत ज्यांचे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष एवढं आहे. राज्य शासकीय सेवेतील ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष एवढं फिक्स करण्यात आलं आहे. मात्र राज्यातील अ, ब आणि क या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष एवढं आहे. हेच कारण आहे की राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष एवढं झालं पाहिजे अशी मागणी गेल्या काही वर्षापासून राज्य सरकारी कर्मचाऱ्याकडून सातत्याने सरकार दरबारी उपस्थित केली जात आहे. यासाठी सरकारकडे जोरदार पाठपुरावा देखील सुरू आहे. तर राज्य सरकारची काय भूमिका आहे? गेल्या वर्षी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागणीवर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिली होती. स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री जे होते एकनाथ शिंदे साहेब हे देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या समर समर्थ समर्थनार्थ होते. त्यांनी कर्मचाऱ्यांची मागणी आम्ही लवकरच पूर्ण करू असं आश्वासन दिलं होतं. पण काही संघटनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले जाऊ लागलेत आणि हा विषय मागे पडला. पण आता पुन्हा एकदा विषय चर्चेला जात आहे. सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचं वय वाढणार. खरं तर राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचं अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नाही. पण राज्य शासकीय सेवेतील रिक्त पदाची आकडेवारी सतत वाढत आहे. तज्ज्ञ लोकांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील एकूण सात पॉईंट एकोणीस लाख पदं मंजूर आहेत. मात्र त्यापैकी दोन लाख ब्याण्णव हजार पाचशे सत्तर पदे रिक्त आहेत. विशेष बाब अशी की डिसेंबर अखेरीस यामध्ये आणखी काही पाच हजार दोनशे ऐंशी रिक्त पदाची भर पडणार आहे. कारण की राज्य शासकीय सेवेतून दरवर्षी तीन टक्के कर्मचारी सेवानिवृत्त होत असतात. दुसरीकडे राज्य शासनाकडून त्या त्या तुलनेने नोकर भरती केली जात नाही. हेच कारण आहे की सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याचा शासनाकडून विचार होऊ शकते अशी चर्चा सुरू चर्चा आता सुरू झाली आहे. खरं तर राज्य शासनाकडून अनेक विभागामध्ये कंत्राटी पद्धतीने नोकर भरती केली जात आहे. मात्र कंत्राटी कर्मचाऱ्यावर अधिक जबाबदारी सुद्धा सोपवता येणार नाही. कंत्राटी कर्मचाऱ्याकडे अधिक जोखमीची कामे सोपवता येणार नाही म्हणून आणि लगेच सरकारला हजारो रिक्त पदे भरता येणं अशक्य. या सर्व गोष्टी विचार केला असता सरकारकडून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष केले जाईल असा दावा होऊ लागला आहे. मात्र सरकारकडे याबाबत कोणतीच अधिकृत माहिती दिली नाही. त्यामुळे खरंच राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय वाढणार काय ही गोष्ट पाहण्यासारखी ठरणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.